उपस्थित पदाधिकारी आणि आज पुन्हा एकदा आपल्या स्वघरात खऱ्या अर्थाने ज्या शिवसेनेमध्ये आम्ही सामील झालो, आज जी प्रवेश करणारी मंडळी आहेत, मी विद्यार्थी सेनेचं काम करत असल्यापासून या Navi Mumbai त येतो, त्यामुळे सगळेच जण माझ्या परिचयाचे आहेत, मी त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे आणि कुठेतरी रस्ता चुकला होता आणि तो चुकलेला रस्ता हा चुकीचा आहे हे माहिती पडल्यानंतर तात्काळ पुन्हा आपल्या घरात येणारे माझे मित्र श्री विजय माने, दिलीप घोडेकर, मिलिंद सूर्यराव, संजय भोसले, मनोहर जोशी, श्री भूषण कासारे हे वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करत होते अध्यक्ष म्हणून, आणि त्यांच्यासोबत शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी, युवा सेना असेल, महिला आघाडी असेल, तुमचं प्रथम मी या खऱ्या शिवसेनेत, बाळासाहेबांच्या शिवसेनेत, ज्या शिवसेनेचं काम हिंदुत्ववादी विचारसरणीची शिवसेना म्हणून आपण लहानपणापासून सुरू केलं होतं, त्या शिवसेनेमध्ये तुम्ही पुन्हा आल्याबद्दल मी प्रथम तुमचं या ठिकाणी स्वागत करतो. विजय, दिलीप घोडेकर, आता यांना पुन्हा शिवसेना म्हणजे काय हे सांगण्याची काही गरज नाहीये, कारण Navi Mumbai म्हटलं की आधी विजय चौगुले, नाटा साहेब, त्याच्यानंतर विजय माने, दिलीप घोडेकर, ही सर्व मंडळींची नावं आपोआप येतात. ज्यावेळी एखाद्या बेलापूरमध्ये काम असायचं तेव्हा आमचा पहिला फोन विजय मानेंना जायचा, ऐरोलीत काम असलं की चौगुले साहेबांना जायचा. त्याच्यामुळे शिवसेना आणि ही सर्व मंडळी ही काही वेगळी होऊ शकत नाही. ज्यावेळी शिंदे साहेबांनी भूमिका घेतली आणि खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचं हिंदुत्व कुठेतरी मारलं जात होतं, हिंदुत्वावरती डोळेझाक केली जात होती आणि खुर्ची करता कुठेतरी काँग्रेस राष्ट्रवादीच्या वळचणीला जेव्हा ही मंडळी जाऊन बसली होती तेव्हा शिंदे साहेबांनी जेव्हा भूमिका घेतली त्यावेळी आपण सर्व मंडळी शिंदे साहेबांच्या पाठीमागे आलात, शिंदे साहेबांच्या पाठी उभे राहिलात. नाटा साहेब असतील, विजय चौगुले साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली आज शिंदे साहेबांनी जो बाळासाहेबांचा भगवा झेंडा हातात घेतला होता तो तुम्ही हातात घेतल्याबद्दल मी प्रथम तुमचे सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने आपण शिवसैनिक म्हणून जे शिवसेनेचं तत्व जे होतं त्याला आपण जागलेला आहात.
या ठिकाणचे अनुभव फार वेगळे नाहीये, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि आता उद्या जेव्हा वर्तमानपत्रात बातम्या येतील तेव्हा हेच म्हटलं जाईल, गद्दार गेले, त्यांच्या मागे कोणी नव्हतं, त्यांची किंमतच नव्हती. पण मला आठवतंय की शिंदे साहेबांनी भूमिका घेतल्यानंतर ज्या ज्यावेळी ठाण्यात गटाराचं जरी उद्घाटन असेल, कारण ठाण्यात कोण यांच्याबरोबर राहिलेलं नाहीये, गटाराचं जरी उद्घाटन असेल, घरचा कार्यक्रम असेल तरी विजय माने आम्हाला दिसायचं त्या व्हिडिओमध्ये, बरोबर ना विजय? आणि मग विजयला मी फोन करायचो, अरे विजय काय कोणाच्या मागे उभा आहेस? कुठेही काही असू द्या, ही एवढी जी काही मंडळी आहे त्याची अर्धी मंडळी पण पूर्ण जिल्हा म्हणून जर त्यांनी बघितला उबाठाचा तर पूर्ण जिल्ह्यात त्याची अर्धी मंडळी सुद्धा नसतात. ही परिस्थिती आहे. आणि तुम्हाला अनुभव आहे, ठाण्याच्या वाऱ्या फेऱ्या तुमच्या आता वाचणार आहे का छोट्या मोठ्या कार्यक्रमांना सगळीकडे 100 फोन करायचे, मग एक एक माणूस असला तरी 100 माणसं असायची. ही यांच्यावरती वेळ आलेली आहे. आणि गद्दार कोण म्हणणार तुम्हाला, तर त्यांचे ते जिल्हा प्रमुख तुमचे कोणते, Vitthal More. आता तुम्ही सांगा, आपण शिवसेना म्हणून मी जवळजवळ 20 वर्ष, 20 आणि त्याच्या आधीची विद्यार्थी सेना म्हणून 25-30 वर्षापासून या ठिकाणी आहे. आता हे गद्दारी कोणी त्यांनी किती वेळा केली होती गद्दारी, किती वेळा विरोधकांच्या अडचणीला वळचणीला जाऊन बसले होते हे तुम्हाला माहिती आहे. आणि शिवसेनेत असताना कोणाची चाकरी करायची, कुठल्या पक्षाची चाकरी करायची, कुठल्या नेत्याची चाकरी करायची, कुठे कोणाची चमचेगिरी करायची हे सुद्धा तुम्ही पाहिलेलं आहे. त्यामुळे त्यांना गद्दार म्हणण्याचा काही अधिकार नाही. आणि दुसरे ते आमचे ठाण्यावरून इकडे आलेले नाटासाहेबांनी सांगितलं, कोणाच्या कार्यकर्त्याच्या बर्थडेला जरी यायचं असेल तरी बुके सुद्धा तुमच्याच लोकांचा असायचा. बुके सुद्धा त्यांनी कधी आणलेलं नाही. कधी आणलेलं आहे का सांगा? तुम्हाला फोन केला असेल, शाल आणि बुके तयार ठेव. हा आमचा अनुभव, तुमचा पण तोच असेल. हा नाही ते ठीक आहे, खाल्लेलं कधी काढायचं नसतं, खाल्लं खायला दिलेलं. नाटासाहेबांनी सांगितलं कार्यक्रम यांनीच करायचे आणि यांना गद्दार म्हणण्याचा अधिकार आहे का हो? या ठिकाणी समोर ज्वलंत उदाहरण आहे. माननीय विजय चौगुले साहेब यांना खासदारकीची ज्यावेळी उमेदवारी दिली होती तेव्हा खऱ्या अर्थाने शिवसेनेत ठाण्यामध्ये जर गद्दारी कोणी केली होती तर Rajan Vichare आणि मंडळींनी केली होती. विरोधकांशी गपचूप मिटिंग घेऊन कुठल्या हॉटेलमध्ये मिटिंग घेतल्या होत्या त्या सुद्धा मी सांगेल, त्यांच्या बरोबर कोण होतं, जे आता त्यांच्या बरोबर आहेत ना, त्या बैठका घेऊन Vijay Chougule यांना ठाण्यातनं कसं पाडायचं हे काम करणारे खासदार आहेत. या उलट आपल्यावरती अशा पद्धतीने वागलेला असताना सुद्धा त्यांच्या निवडणुकीत स्वतःचं तन मन धन हे वापरून त्यांना निवडून आणण्याकरता अहोरात्र कष्ट करणारे खुद्दार Vijay Chougule या ठिकाणी आहेत. त्यामुळे त्यांना गद्दार म्हणण्याचा अजिबात अधिकार नाहीये. कोण नाही हो त्यांच्या मागे. आता तुम्हाला सांगितलंय जानेवारीपर्यंत आम्ही सगळं मोकळं करू, पण त्या जिल्हा प्रमुखाला काही घेऊ नका, कारण त्यांना ती सवय नाहीये प्रामाणिक राहण्याचं. आपण पाहिलं त्यांना, मी लहानपणापासून त्यांना पाहतोय, त्यामुळे त्यांच्या व्यतिरिक्त चौगुले साहेब बाकीचे जे काय असतील त्या सगळ्यांना तुम्ही घ्या, पण त्यांना काही घेऊ नका. या ठिकाणी आपण सर्वजण बऱ्याच वेळापासून जमलेले आहात. शिंदे साहेबांची भूमिका, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्यांच्या जोडीला आता अजितदादा जे आहेत रात्रंदिवस कष्ट घेऊन या Maharashtra च्या विकासासाठी काम करतायत. Maharashtra चं जे काही भलं आहे, जी काही पॉलिसी आहे, ती पॉलिसी म्हणजे सर्वसामान्य माणसाला कसा फायदा होईल यासाठी काम करतायत. आता ते सर्वजण काम करत असताना फक्त एकनाथ शिंदे साहेब जिंदाबाद, देवेंद्र फडणवीस साहेब जिंदाबाद, अजितदादा जिंदाबाद बोलून चालणार नाही. आता या तिघांनी मिळून माननीय नरेंद्र मोदी साहेबांना एक शब्द दिलेला आहे की Maharashtra तील 48च्या 48 जागा आम्ही शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी जो अजितदादा गट आहे आम्ही निवडून आणणार, असा मोठा शब्द त्यांनी दिलेला आहे. आणि त्यांनी दिलेला शब्द पूर्ण करण्याची जबाबदारी आपली आहे, प्रत्येक शिवसैनिकाची आहे, इथे बसलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याची आहे. आता मला बऱ्याच जणांपासून फोन येत असतात एक संपर्क प्रमुख म्हणून, नक्की काय होणार आहे, ही सीट आपल्याला आहे का, हे आपण लढणार का, उमेदवार कोण, इकडे तर लोक फ्लेक्स लावायला सुरुवात केलेली आहेत. मी त्यांना नेहमी सांगतो की या ठाणे लोकसभामध्ये उमेदवार खासदार आपलाच असणार आहे, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. मी खासदारच नाही म्हणत, मी महापौर सुद्धा आपलाच होणार आणि आमदार सुद्धा आपलाच होणार, हे ठिकाणी मी जाहीरपणे सांगतो. आता पत्रकार मंडळी या ठिकाणी आहे, धसा मा करू नका, हे सगळे आपले होणार म्हणजे शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी आमची युती आहे. त्या युतीचा जो कोणी उमेदवार असेल तो आम्ही आमचाच समजणार आहे, आपला उमेदवार म्हणून आम्ही काम करणार आहोत. शिवसैनिकांना माझा या ठिकाणी आव्हान आहे, आपल्याला एक कार्यक्रम दिलेला आहे, तुम्हाला प्रत्येक यादीवरती जी काही मतदार यादी आहे त्या मतदार यादीवर प्रत्येकाने काम करायचं आहे. 10-10 शिवदूतांची नेमणूक करायची आहे, त्या लोकांपर्यंत संपर्क साधायचा आहे आणि तुम्हाला जो काही आम्ही कार्यक्रम देणार आहोत तो लोकांपर्यंत आपल्याला घेऊन जायचा आहे. तर आणि तरच शिंदे साहेबांनी जो नरेंद्र मोदी साहेबांना दिलेला तो शब्द आहे तो पूर्ण होणार आहे आणि तर आणि तरच या ठाण्याच्या लोकसभेवर शिवसेनेचा खासदार निवडून येणार आहे. शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी अजितदादा गटाचा खासदार निवडून येणार आहे आणि तुम्ही हे सर्वजण करणार यात कुठल्याही प्रकारची शंका नाही, कारण तुम्ही नवी मुंबईतले शिवसैनिक आहात आणि नवी मुंबईतला शिवसैनिक असा तसा तयार झालेला नाहीये, तावून सुलाखून तयार झालेला आहे. प्रचंड कष्ट आणि संघर्ष करून हा नवी मुंबईतला शिवसैनिक तयार झालाय. आमचं ठीक होतं, आम्हाला मदती करता त्यावेळी दिघे साहेब होते, शिंदे साहेब होते, हे आमच्या मदतीला धावून येत होते, परंतु तुम्ही तुमच्या अस्तित्वाची लढाई, अस्तित्वाचा संघर्ष तुम्ही स्वतःहून तुमच्या जीवावर केलेला आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने तुम्हा या शिवसैनिकांना सलाम आणि तुम्हाला मी सॅल्यूट या ठिकाणी करतो, कारण तुम्ही कष्ट सहन केलेले आहे. मला माहिती आहे पूर्वीचे तुमचे दिवस, शिवसेनेची शाखा जरी बांधायची, झेंडा जरी लावायचा तरी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी विरोध केला जात होता, परंतु आता विरोधाचे दिवस संपलेले आहेत. आता आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत, एकत्र गुण्या गोविंदाने आपण वागणार आहोत. समोरचा माणूस कसाही वागू द्या, तिकडे लक्ष देऊ नका. आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांनी जो तत्व दिलेला आहे, एकनाथ शिंदे साहेबांनी जो आदेश दिलेला आहे, त्या आदेशाचं तंतोतंत पालन आपल्याला करायचं आहे आणि त्यानुसार येणारी लोकसभा कुठल्याही परिस्थितीत प्रचंड बहुमताने उबाठाला काही शिल्लकच मतं ठेवायची नाही अशा पद्धतीने आपण काम करू आणि या लोकसभेवरती पुन्हा एकदा Maharashtra तून 48 जागा या शिवसेना आणि भाजपा राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या निवडून देऊ हा संकल्प या ठिकाणी करूया आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो आणि आलेल्या सर्व नवीन आमच्या भावंडांचे पुन्हा या ठिकाणी एकदा स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.